नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. पौष्टिक आज आपण नाश्ता बनवूया हिरव्या मुगापासून आणि फव्यापासून. एक वाटी मी फवं घेतलं होतं आणि एक वाटी मूग मी 4-5 तास भिजू घातलं होतं. अगदीच लुसलुशीत झाल्या तर आतून जाळी सुटली आपल्या आप्याला. अशा पद्धतीने मी भिजवून घेतलं तर मूग एक वाटी मूग भिजू घातलं होतं. आता मिक्सरच्या भांड्यात आपण मूग घालूया. आता 2 मिरच्या घालूया, एक आल्याचा तुकडा घालूया. मिरची आणि आलं घातल्यामुळं आपल्या आप्याला भारी टेस्ट येते. तुम्ही असं पण खाऊ शकताय बिना चटणीचं. आणि चवीपुरतं मीठ घालूया. थोडंसं पाणी ओतून आपण मिक्सरमधून वाटून घेणार आहे. मी आता मिक्सरमधून वाटून घेतले. आता आपण एक वाटी फवं घालूया. अशा पद्धतीने मी वाटून घेतलं. आता टोपामध्ये काढून घेऊया सर्व. अगदी झटपट ही नाश्ता तयार होतोय, पौष्टिक. अजून थोडंसं पाणी घालून आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया चिटकल्याला. तर मी इनूच पाकिट घेतले. इनू आता आपण पाकिट पूर्ण अर्धाच घेणार आहे, वापरणार आहे, पूर्ण नाही टाकायचा. थोडंसं पाणी घालूया, परत एकदा मिक्स करून घेऊया. आपलं बॅटर फुगते आणि हलकं फुलकं होतंय. एकसारखं मिक्स करून घ्यायचं हलवून. या पत्र्याला तेल लावून घेऊया आपण बरंच ना. आणि एक एक चमचा सोडूया आपण. छोटा चमचा घेतलाय, एक एक सोडायचं. फुगून अजून वरती टम होतंय. अशा पद्धतीने मी सर्व आप्पापत्रामध्ये घालून घेते. अगदी 5 मिनिटात ही नाश्ता तयार होते आपला, जास्त वेळ लागत नाही. तुम्ही संध्याकाळच्या चहाबरोबर सकाळच्या नाश्त्याला खाऊ शकताय. आता झाकण ठेवून एक वाफ काढूया आपण. वरून थोडंसं तेल लावून घेऊया.
आता पलटी करून घेऊया. तर खालची साईड, पहिली साईड तर अशी चांगली खरपूस आपली भाजून निघले बघा. एका चमच्याने दुसऱ्या चमच्याची मदत घ्यायची. सर्व पलटी करून घेऊया आता अशाच पद्धतीने. पलटी करून परत एकदा झाकण ठेवायचं 2 मिनटं. तर आपलं आप्पं तयार झालं. तर परत खालची बाजू वरती करूया. अशाच पद्धतीने मी सर्व आप्पं करून घेते. दोन्ही बाजून चांगलं खरपूस भाजून निघलं पाहिजे. तर आता आपलं आप्पं तयार झालं तर काढून घेऊया. तुम्ही दह्याबरोबर, खोबऱ्या चटणीबरोबर खाऊ शकता. मिरची आलं घातल्यामुळे तुम्ही असं पण खाऊ शकताय. मीठ घातलं चविष्ट झाल्या तर चहा संगती तुम्ही असं करून खाऊ शकताय. खूप सुंदर झाल्यात बघा आणि पोकळ लुसलुशीत झाल्या ते नुसतं. बघा किती मस्त झाल्या तर, जाळीदार झाल्यात. रेसिपी बदल्या धन्यवाद. Bye bye.